ठाण्याच्या पण ठाण्याच्या पंढरीमध्ये आपण बघतोय की मनसेच्या दहीहंडीचा दबदबा आपल्याला बघायला मिळतोय आणि त्या दबदब्याचं कारण आहे म्हणजे Avinash Jadhav. आपल्यासोबत Avinash Jadhav आहेत. जाधव साहेब, अ, सकाळपासून अ, दहीहंडीचा उत्सव हा आपल्या भगवती मैदानात आपल्याला बघायला मिळतोय आणि अ, पहिली जी सलामी होती ती विठुरायांच्या दर्शनाने झाली, ती आता आर्यन्सने नऊ थर लावून गेली आहे. काय सांगा?
आनंदाची गोष्ट आहे की आम्ही आमची संस्कृती जपतो आणि त्याच्याबरोबरच आमच्या मुलांचं कलाकौशल्य आम्हाला इथे पाहायला मिळतं. आठ थर नऊ थर लावणारी अनेक मंडळ आहेत. ही मंडळ अशी आहेत की जी कधीही शेवटच्या पंधरा दिवसात प्रॅक्टिस घेऊन करतात. हे कुठल्या स्पोर्ट्स क्लबमध्ये जाऊन खेळणारी मुलं नाही आहेत. ही मुलं आपला सण, आपला उत्सव आणि आपला आनंद टिकवण्यासाठी इथे येऊन आठ नऊ थर लावतात.
अ, प्रत्येक तरुणाचा उत्साह Avinash जाधवांच्या चेहऱ्याकडे बघून का वाढतो आणि त्याचा आणि त्या- त्या-
ज्या वेळेला दहीहंडी अ, सणांवर बंदी आली त्यावेळेला सन्माननीय राजसाहेब त्यांच्या पुढे प- पाठी उभे राहिले आणि मी सन्माननीय राजसाहेबांचा एक शिलेदार म्हणून ठाण्यात दहीहंडी लावली. त्यामुळे त्या मुलांचा उत्साह आमच्या बाबतीमध्ये अतिशय महत्वाचा असतो आणि उपयुक्त असतो.
त्यां- त्यांच्या दहीहंडीच्या प्रॅक्टिसच्या वेळेस Avinash Jadhav स्वतः जातीने उपस्थित राहतात, त्यांना कशा पद्धतीने पाठबळ देतात?
मला मला हे सगळे करायला स्वतःला आनंद मिळतो, मला या मुलांमध्ये राहायचा आनंद मिळतो आणि म्हणून मी त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी तिथे जातो.
सहा, सात, आठ, नऊ नऊ थराचे बंधन असताना देखील Avinash जाधवांच्या दहीहंडीच्या ठिकाणी बिनधास्तपणे नऊ थर का लावले जातात?
कारण त्याच्या मागे राज ठाकरे आमच्या पाठीशी उभे होते आणि सन्माननीय राजसाहेब ज्या वेळेला आमच्या पाठीशी उभे असतात त्यावेळेला अशा गोष्टी होत राहतात.
अ, दुसरा अ, वेगळा मुद्दा आहे, तो मुद्दा म्हणजे खूप सेन्सिटिव्ह आहे. जिल्ह्यामध्ये बलात्काराच्या घटना घडतात आणि थेट शिक्षा म्हणून फाशी द्यावी असा थेट तुम्ही पुतळा अ, त्या ठिकाणी उभा केला.
हो, आमची मागणी आहे. उद्या सन्माननीय राजसाहेब बदलापूरला येणार आहेत आणि मला वाटतं साहेबही उद्या त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडतील. ज्या मुली बाबतीत हे घडलं त्यांच्या कुटुंबियासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना खंबीर उभी आहे आणि मनसेमुळेच मला वाटतं हा प्रकरण समोर आलं आणि तिला न्याय पण मनसेमुळेच मिळेल.
अ, दादा, कालचीच एक अ, अगदी महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा मालवण येथील पुतळा हा अ, हवेच्या लाटांनी तो कोसळला असं सांगण्यात आलंय, पण
मला वाटतं सरकार त्यांची जबाबदारी झटकते. हवेच्या लाटांनी जर महाराजांचा पुतळा पडायची प- पडत असेल या महाराष्ट्रामध्ये तर याच्यापेक्षा वाईट काय असू शकतं? मग तुमचे आर्किटेक्ट, तुमचे स्ट्रक्चरल ऑडिटर, तुमचे कॉन्ट्रॅक्टर, तुमचे अधिकारी काय झोपलेत का? त्यांना अंदाज नव्हता का की कोकण एवढा मोठा किनारा आहे, इथे कधीही कुठल्याही प्रकारचं आपत्ती आपत्ती येऊ शकते. सो अशा प्रकारचं बनवलं पाहिजे होतं. तुमचा भ्रष्टाचार दाबण्यासाठी आम्हाला कुठल्याही प्रकारची कारणं देऊ नका. टेंडर बनवण्यासाठी किंवा निधी देण्यासाठी जे दहा टक्के दिले जातात ना, त्यातनं या सगळ्या गोष्टी घडतात.
अ, पुढे अरबी समुद्रात महाराजांचं स्मारक होणार आहे, अशा घटनांकडे या स्मारकाचं कसं लक्ष?
मला असं वाटतं की अशा लोकांनी अशा लोकांनी हे बांधायचा प्रयत्न पण करू नका. जर अरबी समुद्रात तुम्ही अ, महाराजांचा पुतळा बांधणार असाल आणि त्याची जर अशी घटना होणार असेल तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला सोडणार नाही.
अ, Avinash Jadhav यांनी थेट अ, महाराजांचा पुतळा असेल, अ, आरोपीला फाशीची शिक्षा असेल आणि अ, त्याचबरोबर जे ठाण्याच्या पंढरीमध्ये बाळगोविंदांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारे अ, मनसेचा ठाणे पालघर जिल्ह्याचा नेता Avinash Jadhav यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे केलेली आहे. Manish Gangurde, News State Maharashtra, Thane.